नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, ठरलं तर मगचा आजचा भाग खूप मज्जेशीर आहे. म्हणजे सायली आता तिच्या पदराला अर्जुनला आता बांधून ठेवते, त्यांनी घराच्या बाहेर न जावं म्हणून. पण अर्जुन आता सायलीच्या तावडीतून सुटका करतोच आपली. आणि त्यानंतर परत आल्यावर आता काय होणार हे बघण्यात मजा येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग सुरू होतो. चैतन्याचा अर्जुनला फोन आला असतो की काय रे, कधी येणार आहे तू ऑफिसला? शिर्के म्हणालेत की ते 11 वाजेपर्यंत इथे येणार आहे मुंबईला. तर त्यावर आता अर्जुन बोलतो मी ना, तर तितक्यात आता चैतन्य म्हणतो एक काम कर, तू 10:30पर्यंत पोहोच, म्हणजे कसं आहे आपण सगळ्या टीमला बसून एक ब्रीफ देऊया. त्यावर आता अर्जुन म्हणतो बरं बरं ठीक आहे. आणि आता अर्जुन फोनकडे बघतो तर 9:45 वाजले असतात. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो चैतन्याला बरं बरं येतो मी, पोहोचतो. तर चैतन्य आता म्हणतो थांब थांब, मी एक काम करतो, मी तुला आपल्या घराच्या समोरच भेटतो, मग आपण सोबतच निघूया. त्यावर आता अर्जुन फोन ठेवतो आणि म्हणतो ओके. आणि अर्जुन पटकन रेडी होतो. आणि आता ऑफिसला जायसाठी अर्जुन आपल्या खोलीच्या बाहेर पडतो आणि हळूच पावलाने इकडे तिकडे बघू लागतो आणि बाहेर निघून सायली आहे की नाही हे चेक करत असतो. तर आता प्रताप आणि पूर्णाजी आता हॉलमध्ये बसलेले असतात आणि आता अर्जुन किचनमध्ये बघतो तर किचनमध्ये सायली नसते. तर आता अर्जुनला वाटतं की आता सायली आहेच नाही घरात, त्यामुळे आता अर्जुन हळूहळू जात असतो घराच्या बाहेर. तर आता सायली मागून येते अचानक अर्जुनच्या आणि म्हणते काय? तर अर्जुन म्हणतो ऑफिस जायचं आहे ना. तर सायली म्हणते तुम्हाला मगाशी सांगितलं ना मी, काय हो मग ते एका कानातून दुसऱ्या कानातून बाहेर पडलं का? तर आता सगळेजण हसू लागतात. आता अर्जुन सांगण्याचा प्रयत्न करतो पण आता सायली त्याचं काहीही ऐकत नाही आणि म्हणते तुम्ही माझं ऐकणार आहात की नाही? तर त्यावर आता अर्जुन म्हणतो हे बघ मी तुला मगाशी सांगितलं नाही, पण आजचे जे क्लायंट आहे ना ते मुंबईवरून येत आहे गं भेटायला, सो मला जावं लागेल ना ऑफिसला. तर सायली म्हणते मग त्यांना घरीच बोलवा ना. त्यावर आता अर्जुन म्हणतो घरी कसं बोलवणार, पहिली मीटिंग आहे ना तर ती पूर्ण ग्रुपसोबत असते माझ्या. त्यावर आता सायली म्हणते सगळेजण आपल्या स्टडी रूममध्ये बरोबर मावतील आणि तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही याची जबाबदारी माझी. तर आता अर्जुन म्हणतो अगं नाही, घरी नाही करू शकत हे सगळं. बरं मला सांग डॅडने त्यांच्या क्लायंटला कधी घरी बोलावलं का? त्यावर आता सायली म्हणते मला ते डॅडचं काही सांगू नका, तुम्ही काय करायचं आहे ना ते मी तुम्हाला सांगणार आणि मीच ठरवणार, तुम्ही आज बाहेर जायचं नाही आहे. त्यावर आता अर्जुन म्हणतो no no it's too much. आणि अर्जुन आता पूर्णाजीकडे जातो आणि म्हणतो पूर्णाजी सांग ना सायलीला, अरे काय झालं हिला, अगं ही का अशी वेड्यासारखी वागतीये, म्हणते की ऑफिसला जाऊ नको आज, ए याला काय अर्थ आहे? त्यावर आता पूर्णाजी म्हणतात की अरे मग नको जाऊ ना आजच्या दिवस, ते काय तुमचं ते ऑनलाईन काहीतरी असतं ना ते कर ना मग. त्यावर आता अर्जुन म्हणतो अगं पण सगळी कामं ऑनलाईन नाही होत ना. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो प्रतापला डॅड तुम्हीच सांगा ना सगळी कामं ऑनलाईन होतात का? नाही होत ना मग. त्यावर आता प्रताप म्हणतो आता मी काय सांगू बाबा, मी सुद्धा माझ्या आजच्या 2 मीटिंगा घरूनच अटेंड करणार आहे. अरे अर्जुन, बायको इतकी प्रेमाने सांगते तर ऐक ना.
एका दिवसाचा तर प्रश्न आहे काय. त्यावर आता अर्जुन म्हणतो पण घरी कसं बसायचं, आता उद्या जर का बायकोने म्हटलं की आज पण घरीच बस, जाऊ नको, मग काय करायचं? तर आता सायली म्हणते उद्याचं उद्या बघू, मी आज जे सांगते ते ऐका आधी. आणि आता अर्जुन काही बोलणार तितक्यात आता प्रताप म्हणतो अरे अर्जुन कसं आहे ना, बायकोचा हुकूम टाळायची हे हिंमत माझ्यात तर नाही आहे बाबा. आणि आता अर्जुन काही बोलणार डॅड ऐका, तितक्यात आता प्रताप त्याच्या हातचा जो न्यूजपेपर असतो तो स्वतःच्या तोंडासमोर आणतो. आणि त्यानंतर आता पूर्णाजीशी बोलायला अर्जुन जातो, तर आता पूर्णाजी माडजप करायचं असं ॲक्टिंग करतात आणि दोघेही आता गालातल्या गालात हसू लागतात. त्यावर आता अर्जुन म्हणतो अच्छा म्हणजे आता तुम्ही सुद्धा माझ्या बायकोला सामील झालात, वा. त्यानंतर आता अर्जुन सायलीकडे बघतो आणि म्हणतो ओके नाही जात मी आता ऑफिसला, घरीच बसतो. आता विमल सुद्धा हे सगळं किचनमधून बघते आणि हसत असते. तितक्यात आता अर्जुन आपली बॅग ठेवतो समोर आणि बसून जातो. आणि अर्जुन आता खूप चिडचिड करत असतो आणि म्हणतो घरीच बसणार आता, घरीच बसणार. आता सायली अर्जुनला शाब्बास म्हणते आणि किचनमध्ये जाते आपली कामं करायला. तर तिथे आता विमल असते आणि विमल म्हणते सायलीताई आपले अर्जुन दादा आहेत ना वरवर वैतागलेले दिसतात खरं, पण मनातून खूप खुश आहे. अहो कोणत्या नवऱ्याला नाही आवडणार की आपली बायको आपल्यावर इतकं प्रेम करता येते. आता अर्जुन सतत किचनमध्ये बघत असतो सायलीचं लक्ष आहे की नाही आहे त्याकडे. तर आता सायली मागे बघते आणि ती काहीतरी वरून घेत असते. तितक्यात आता अर्जुन मनात विचार करतो येस हाच मस्त चान्स आहे, मला आत्ताच निघायला हवं. आणि त्यानंतर आता अर्जुन पूर्णाजी आणि प्रतापकडे बघतो तर सगळे ते दोघं जण आपापल्या कामात असतात. प्रताप न्यूजपेपर वाचत असतो आणि पूर्णाजी माडजप करत असतात. तितक्यात आता अर्जुन लगेच आपली हळूवार अशी बॅग घेतो आणि हळूहळू निघत असतो. तितक्यात प्रेक्षकांना आता सायलीचा मागून आवाज येतो की तुम्हाला असं का वाटतं की माझं तुमच्याकडे लक्ष नाही आहे म्हणून. त्यानंतर सायली मस्त एका कमरेवर हात ठेवते आणि आता रागतच अशी अर्जुनकडे बघत असते. त्यावर आता अर्जुन म्हणतो काय गं तुझे पाठीकडे पण डोळे आहेत का? हे बघ सायली मला जावं लागेल ना. तितक्यात आता सायली चिडते आणि म्हणते तुम्हाला कळत नाही का पूर्णाजी, आणि बाबांनी सांगितलं तरीही तुम्हाला ऐकायचं नाही आहे का, तरी तुम्ही बाहेर जाताय. त्यावर आता अर्जुन म्हणतो अगं हे बघ मी ॲडव्होकेट आहे, मला जावं लागेल बाहेर, माझी मीटिंग्स असतात. तर सायली आता अर्जुनच्या तोंडावरती बोट ठेवते आणि म्हणते ॲडव्होकेट नंतर, आधी तुम्ही माझे अहो आहात, तुम्ही ना असे ऐकणारच नाही. आता हे बघा प्रेक्षकांनो, प्रताप आणि पूर्णाजी सगळे हसून बघत असतात हे सगळं. आणि आता सायली काय करते, तिचा पदर घेते आणि अर्जुनचा हात बांधते त्याने. आता अर्जुन म्हणतो अगं हे काय करतेस तू? आता सायली म्हणते आता जिथे मी तिथे तुम्ही. आता हे बघून प्रताप आणि पूर्णाजी आणखीच हसू लागतात. आता अर्जुन सायलीला समजावतच असतो. तितक्यात आता चैतन्य येतो आणि म्हणतो अरे तू कुठे आहे, किती वेळ झाला मी तुझी बाहेर वाट बघतोय. अरे अर्जुन तिथे उभा राहिलो, माझा पुतळा झाला, एक कावळा मग माझ्या डोक्यावरती बसला आणि तो हल्ला तेव्हा मला कळलं की काय झालं आणि मग मी पळत आलो. त्यावर आता अर्जुन चिडतो आणखी आणि म्हणतो अतिशयोक्ती करू नको, हे बघ माझा हात. तर आता सायलीच्या पदराने अर्जुनचा हात बांधलेला बघून चैतन्य म्हणतो की तुम्ही दोघं लग्न करताय परत तिसऱ्यांदा आणि माझ्याशिवाय. त्यावर आता अर्जुन म्हणतो हो का, कॉमेडी चालू आहे. त्यावर आता पूर्णाजी हसतात आणि म्हणतात चैतन्याला की बघ बाबा तूच यांचं काय चाललंय ते.
तर आता अर्जुन म्हणतो, तुम्हाला मस्करी वाटते का ही? चैतन्य ऐक ना, तुझ्या सायली वहिनींना सांग आपल्याला ऑफिसला जायचं आहे. अरे शिर्के पोचले असतील आता ऑफिसमध्ये. त्यावर आता चैतन्य म्हणतो हो हो. आता अर्जुन म्हणतो अरे हो हो काय म्हणतो, सांग ना तिला समजावून. तर आता चैतन्य काही बोलणारच सायलीला, तितक्यात सायली म्हणते चैतन्य भाऊजी तुम्ही यात पडू नका. त्यावर आता चैतन्य म्हणतो नाही नाही. तर आता अर्जुन म्हणतो नाही नाही म्हणजे काय, तुला समजवायचं आहे ना. तर आता चैतन्य म्हणतो हो, आणि तो सायलीकडे बघतो. तर आता परत सायली म्हणते काय हो. तर आता चैतन्य सायलीला घाबरतो आणि म्हणतो नाही नाही. आणि आता हा बिचारा मधात फसतो. त्यावर आता अर्जुन म्हणतो काय चाललंय रे तुझं, हो हो नाही नाही. तर चैतन्य आता फायनली हात जोडतो आणि म्हणतो ए बाबा तुम्ही दोघं तुमचं बघून घ्या काय ते, प्लीज मला यात खेचू नका, मी पाया पडतो हा तुमच्या. त्यावर आता अर्जुन म्हणतो अरे तू लास्ट होप होती यार माझी. तर आता चैतन्य तोंड फिरवतो. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो सायलीला बायको, आणि तो इशाऱ्यात म्हणतो की जाऊ का. त्यावर आता सायली रागात बघत असते. तर अर्जुन स्वतःच आता बिचारा मान डोलावतो आणि म्हणतो ठीक आहे नाही जात. तर प्रेक्षकांना आता इकडे काय होतं, सायली किचनमध्ये स्वयंपाक करत असते आणि अर्जुनचा हात तिच्या पदराने बांधला असतो आणि अर्जुन सुद्धा तिच्या मागोमागच असतो. आता चैतन्य सुद्धा यात सामील झालाय आणि चैतन्य आता पूर्णाजीच्या बाजूला बसतो आणि सगळं बघत असतो. आणि आता अर्जुनला म्हणतो बायको मी काय दिवसभर तुझ्या मागे मागे असंच फिरणार आहे का? तर त्यावर आता सायली म्हणते काय होते, फिरा मग बायकोच्या मागे मागे, काही बिघडत नाही त्याने. पुढे आता अर्जुन म्हणतो नाही ते मला आवडेलच, पण पूर्णाजींसारखे उभे राहून आता पाय दुखतील ना माझे. तर आता सायली म्हणते विमल ताई जरा यांना स्टूल द्या बरं. तर आता विमल म्हणते हो तिथेच आहे, पटकन आणून देते. तर आता अर्जुन म्हणतो लगेच की नको, ठीक आहे मी ठीक आहे. तर आता सगळेजण अर्जुनची ही अवस्था बघून हसत असतात. आता अर्जुन म्हणतो बरं बरं मी घराबाहेर अजिबात जाणार नाही प्रॉमिस, पण मी वर जाऊ शकतो माझ्या रूममध्ये. आता सायली अर्जुनकडे अशी बघते. तर आता अर्जुन म्हणतो अरे नाही बऱ्याच केसेस आहे ना पेंडिंग, त्यामुळे वर जातो आणि मी काम करतो माझं. त्यावर आता सायली म्हणते की बरं चला. तर आता अर्जुन म्हणतो हे हे हाताची गाठ हे ओपन कर ना. त्यावर आता सायली म्हणते का कुठे पडून जायचं आहे का, अशीच चला. आणि सायली आता ओढतच अर्जुनला रूममध्ये नेते. आणि आता चैतन्य खुणावत असतो अरे वेळ निघून चाललाय ना अर्जुन. त्यावर आता अर्जुन म्हणतो आता काय करू मी असा, म्हणजे अर्जुन सुद्धा खुणावतच असतो. त्यानंतर आता हे दोघे आपल्या खोलीत गेल्यावरती पूर्णाजी हसतात आणि म्हणतात काय रे प्रताप, मला तर असं वाटायचं की तूच बायकोच्या मागे मागे करतोस, पण हे असं करताना बघ तुला कधी बघितलं नव्हतं. त्यावर आता प्रताप म्हणतो अगं पूर्णाई बायकोच्या पदरेला बांधून असलेला नवरा आहे फक्त आजपर्यंत ऐकून होतो, आज तर प्रत्यक्ष बघतोय. आणि चैतन्य म्हणतो की मला नाही वाटत आज अर्जुनची काही सुटका होणार म्हणून. आणि पुढे आता चैतन्य म्हणतो ते जे शिर्के थांबलेत ना ऑफिसमध्ये ते आमच्यावरच केस करतील. आणि आता हे परत सगळे तिघही जण हसू लागतात. आता रूममध्ये आल्यावर सायली विचारते अर्जुनला कुठे आहेत तुमच्या नोट्स. तर त्यावर आता अर्जुन इकडे तिकडे बघतो आणि म्हणतो हां हां ते तिथे आहे. आणि आता सायली ड्रॉवरमधल्या नोट्स काढते आणि म्हणते हे घ्या. तितक्यात अर्जुन आता गाठ सोडवण्याचा प्रयत्न करत असतो पदराचा, पण ते काही सुटत नाही. त्यावर आता सायली आता अर्जुनच्या हाती नोट्स देते आणि अर्जुन आता बघत असतो नोट्सकडे. म्हणजे अर्जुनचे हे सगळे बहाणे असतात प्रेक्षकांना, हे सायलीच्याही लक्षात येतच असतात आता हळूहळू. त्यानंतर आता अर्जुन काहीतरी आठवतो आणि म्हणतो हां हां मला ना वॉशरूमला जायचं आहे. तर सायली म्हणते मग जा ना. तर आता अर्जुन म्हणतो अरे हे हात गाठ गाठ. तर आता सायली म्हणते ते नाही सुटणार. तर आता अर्जुन म्हणतो अगं पण दार मग बंद नाही होणार ना आतून. तर सायली म्हणते सगळं होईल, तुम्ही आत जा.
गाठ सुटणार नाही. आता अर्जुन म्हणतो, अगं तू असं काय करतेस, मी काय आता वॉशरूमच्या खिडकीतून पळून जाणार आहे का? खिडकी केवढीशी, मी केवढा मोठा. त्यावर आता सायली म्हणते, तुम्हाला कशा कशाने कुठून कुठून पळवाटा काढता येतात ना हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे गाठ सुटणार नाही, तुम्ही आज जा. तर आता अर्जुन हळूच आवाजात पुटपुटतो की अरे हे तर माझ्यापेक्षाही जास्त हुशार आहे. आता सायली म्हणते काय म्हणाला, तर अर्जुन म्हणतो कुठे, काही नाही काही नाही, जातो मी हा वॉशरूमला. तर आता अर्जुन बाथरूममध्ये जातो आणि सायली आता बाहेर उभी असते. तर आता अर्जुन म्हणतो, बायको मला पुढे जाताच येत नाहीये. आता सायलीचा पदर दारामध्ये फसला असतो आणि अर्जुन तो पदर आणखी ओढत असतो. तर सायली आता थोडी मागे मागे येते. अर्जुन म्हणतो, अगं फक्त एकच फूट पुढे गेलो मी, अजून पुढे जावं लागेल ना. तर सायली आणखी मागे येते आणि अर्जुन सायलीचा आणखी पदर ओढतो आणि अर्जुन आता खोटा बोलत असतो की नाही ना, अजिबात हालता येत नाहीये, आता तरी गाठ सोड ना प्लीज. तर आता सायली म्हणते बरं ठीक आहे, पण मी इथेच उभी राहणार हा. आता अर्जुन लगेच बाहेर येतो आणि आता सायली अर्जुनच्या हाताची गाठ सोडते. तर अर्जुन आता बघतो की सायलीचा फोन तर चार्जिंगवर आहे आणि हाच आता गोल्डन चान्स आहे. त्यानंतर बघा प्रेक्षकांनो, आता अर्जुन इथे काय करतो, बाथरूममधून अर्जुन आता सायलीला फोन लावतो आणि सायली आता लगेच जाते फोन घ्यायला आणि फोनवर बघते तर अर्जुनचं नाव असतं अहो. तर आता सायली म्हणते अहो आणि सायली आता इकडे तिकडे बघते. तितक्यात अर्जुन वॉशरूममधून बाहेर येतो आणि म्हणतो सॉरी बायको, मी घरी नाही थांबू शकत, मला जावं लागणार. आणि आता सायलीच्या समोरूनच सायलीच्या तावडीतून आपली सुटका करत अर्जुन खोलीच्या बाहेर चालला जातो आणि सायली मागे पळत पळत जाते. अर्जुन पटकन धावत येतो आणि म्हणतो चैतन्य चल पटकन. आणि आता हे दोघेही घराच्या बाहेर पडतात आणि सायली बिचारी अहो थांबा थांबाच करत राहते. त्यानंतर आता सायली म्हणते पूर्णाजी बघितलं का कशी लहान मुलासारखे वागतात हे, पूर्णाजी आता असं पळून जाण्याची काही गरज होती का? तर आता पूर्णाजी म्हणतात अगं असं काही बांधून ठेवायचं असतं का मग? नाही म्हणजे नवऱ्यावरती प्रेम असावं हे मला मान्यच आहे ग, पण का म्हणून कसं चालेल ना. आता सायली म्हणते पूर्णाजी मगाशी तर तुम्ही माझी बाजू घेतली होती ना. तर आता पूर्णाजी म्हणतात अगं आता नातवाची घेते आणि पूर्णाजी हसतात. तर आता प्रताप म्हणतो पूर्णाई जसं आपण नवरा बायकोच्या भांडणांमध्ये पडायचं नसतं ना, तसं त्यांच्या रोमॅन्समध्ये सुद्धा पडायचं नसतं. त्यावर आता पूर्णाजी म्हणतात चुकलं चुकलं आणि हसत असतात. तर त्यावर आता सायली मनात विचार करते की या दोघांना आता मी कसं सांगू की मला यांची काळजी वाटते म्हणून मी इतकं टोकाचं वागते, यांना जर महिपत्नी काही केलं तर. तितक्या तिथे आता विमल येते आणि म्हणते सायलीताई तुम्ही आत्ताच्या आता दादांना फोन करा आणि चांगलं ओरडा त्यांना. तर सायली म्हणते की हो तेच करते आणि सायली आता लगेच अर्जुनला फोन करते. तर अर्जुन आता कारमध्ये चालला असतो ऑफिसला आणि आता अर्जुन फोन उचलून म्हणतो सॉरी ना बायको, मला माहिती होतं की तुझा फोन लगेच येणार, पण काय करू, प्लीज मला ओरडू नकोस ना आता. आता सायली ओरडते आणि म्हणते तुम्ही घरी या आताच्या आता. तर आता अर्जुन म्हणतो अगं मी हे काय क्रॉस पण केलंय मार्केट. तर सायली म्हणते मला ते काही माहीत नाही, तुम्ही आता क्रॉस करा, गाडी वळवा आणि घरी या पटकन. तर आता अर्जुन म्हणतो मी एक काम करतो, मी संध्याकाळी लवकर घरी येतो ना, मग आपण दोघे एकत्र. आणि तितक्यात अर्जुन जोराचा असा आवाज करतो ए काय, आणि खसकन असा आवाज होतो जसा दोन गाड्यांचा ॲक्सिडेंट झाला असा जोरात आवाज येतो प्रेक्षकांनो. त्यानंतर आता फोन कट होतो. आता सायली म्हणते म्हणजे आता प्रताप विचारतो काय गं काय झालं, तर आता सायली म्हणते की बाबा मी यांच्याशी फोनवर बोलत होते आणि त्यात कसला तरी जोराचा एक आवाज आला आणि तिथे आता कल्पना सुद्धा येते आता प्रेक्षकांनो. तर आता पुढे सायली म्हणते गाडी आदळल्यासारखा. तर आता सायलीला अर्जुनची खूप काळजी वाटत असते. तर आता कल्पना म्हणते प्रतापला तुम्ही लवकर फोन लावा ना.
तर सायली म्हणते, आई अहो मी त्यांनाच फोन लावते पण ते घेत नाही आहे. त्यावर आता कल्पना म्हणते, हो तो ठीक असेल, त्याला काहीही झालं नसणार आहे. तर आता सायली म्हणते कल्पनाला, आई अहो मला खूप भीती वाटते, महिपतने आधी आपल्या घरात दगड फेकून धमकी दिली आहे ना, आणि त्याने ती खरी केली तर? आता सगळ्यांना भीती वाटू लागते. आता विमल म्हणते, अहो सायली तर असं काहीही नाही होणार आहे, अहो तुम्ही नका घाबरू. तितक्यात आता पूर्णाजी लगेच हात जोडतात आणि म्हणतात, देवी आई काहीतरी अघटित घडू नको ग बाई. आता प्रताप सगळ्यांना शांत करतो आणि म्हणतो, एक मिनिट, तुम्ही सगळे पॅनिक होऊ नका, आपण शांतपणे अर्जुनशी काही बोलणं होत आहे का याची वाट बघूया. त्यानंतर आता प्रताप म्हणतो, सायली तू अर्जुनला कॉल कर, मी चैतन्याला ट्राय करतो. तर आता सायली म्हणते, बाबा मी आधीच म्हणत होते की त्यांनी बाहेर नको जायला, मला सतत असं वाटतंय की त्यांना धोका आहे, पण त्यांनी ऐकायला हवं ना माझं. आता सगळ्यांना इकडे अर्जुनची काळजी वाटत असते, थोडा वेळ निघून गेला असतो. आता सायली म्हणते, यांचा फोन वाजतोय पण हा घेत का नाही आहे? आता पूर्णाजी म्हणतात, हा महिपत काहीही करू शकतो, अगं सायली तू अर्जुनला थांबवत होतीस, यामागचा हेतू आमच्या लक्षातच आला नाही बघ. तर आता सायली म्हणते, पूर्णाजी अहो मी तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्हाला पण टेन्शन आलं असतं. तर आता कल्पना म्हणते सायलीला, पण मग आता काय करायचं? तर सायली म्हणते, मी यांच्या ऑफिसमध्ये फोन करून बघते. तर सायली आता ऑफिसमध्ये फोन करते तर तिथे आता हे दोघं पोचलेच नसतात, म्हणजे अर्जुन आणि चैतन्य. तर सायली आता सांगते ऑफिसमध्ये की जर ते दोघं ऑफिसमध्ये आले तर त्यांना फोन करायला सांगा. तितक्यात आता प्रताप म्हणतो, मी एक काम करतो, मी ऑफिसला जाऊनच बघतो, म्हणजे वाटेत जर काही झालं असेल तर मला कळेलच. तर सायली म्हणते, बाबा मी पण येतो तुमच्याबरोबर. आणि आता हे दोघं निघणार, तितक्यात आता अर्जुन आणि चैतन्याची एंट्री होते प्रेक्षकांनो. आणि आता अर्जुन त्याच्या डोक्याला पट्टी आणि हाताला फ्रॅक्चरचं असं बँडेज लागलं असतं आणि अर्जुन असं लंगडतच चालत असतो. आता कल्पना धावतच जाते त्याच्याजवळ आणि सायली म्हणते, मी मगाशीच म्हणत होते, मला मगाशी आवाज आला ना, मला वाटलंच काहीतरी घडलं असेल. त्यावर आता प्रताप म्हणतो, अरे थांबा थांबा, त्याला आधी बसवता द्या. आता अर्जुनची ही अवस्था बघून सगळ्यांना टेन्शन आलं असतं. आता विमल लगेच येते आणि अर्जुनला पाणी देते. आता पूर्णाजी विचारतात, काय रे काय झालं बाळा, जास्त लागलं नाही ना? तर आता अर्जुन म्हणतो, नाही पूर्णाई, टेन्शन घेऊ नकोस, मी ठीक आहे. तर आता चैतन्य म्हणतो, नक्की काय झालं हे तू सांगतोयस की मी सांगू? तर आता अर्जुन चैतन्याला खुणावतो, तू सांग. तर चैतन्य म्हणतो, नाही तूच सांग. तर आता अर्जुन म्हणतो, बरं मी सांगतो ना काय झालं, मी गाडी ड्राईव्ह करत होतो, तितक्यात सायलीचा फोन आला आणि हिच्याशी फोनवर बोलता बोलता अचानक एक माणूस गाडीच्या समोर आला आणि त्याला वाचवायला गेलो आणि गाडी तितक्यात आता सायली म्हणते, तो माणूस अचानक आला नव्हता, तो मुद्दाम पाठवला होता महिपत शिकरेने, तुमचा अपघात व्हावा म्हणून. आता सायली रडत असते प्रेक्षकांनो आणि सगळ्यांना आता टेन्शन आलं असतं. आता सायली रडते आणि म्हणते, तुम्हाला कळतच नाही का हो? मी तुम्हाला सांगितलं होतं ना जाऊ नका, काय ऐकत नाही तुम्ही माझं? आणि आता सायली म्हणते प्रतापला, बाबा यांना काही झालं असतं तर मी काय केलं असतं? तर आता अर्जुन म्हणतो, अरे बायको रडू नकोस तू, मी ठीक आहे ना. आता सायली रडत म्हणते की अहो तुम्हाला एवढ्या जखमा झाल्या आणि तुम्ही म्हणता काही झालं नाही. आणि सायली परत रडू लागते, ढसा ढसा रडू लागते प्रेक्षकांनो. तर आता अर्जुन आता सायलीचं हे बघून अर्जुन म्हणतो, अगं बायको मला काहीच झालं नाही, हे बघ हे बघ. आणि अर्जुन सगळं एक एक पट्टी वगैरे आपल्या हाताने सगळं सोडू लागतो. तर आता चैतन्य इकडे डोक्यावरती हातच ठेवतो, बापरे यांनी इतक्या लवकर हा प्रँक रिव्हील पण केला. आता हे बघून तर सायली आणखी रडू लागते.
आणि सायली आता लहान मुलीसारखी आता प्रतापकडे कंप्लेंट करते, बघा ना हे कसे करतायत. तर आता अर्जुन डोक्यावरची पट्टी सुद्धा काढतो प्रेक्षकांनो, ज्यावर थोडंसं ब्लड पण लागलेलं असतं. तर आता प्रताप हळूच असं आता अर्जुनला एक झापड मारतो आणि म्हणतो, काय रे, काय चाललंय हे? तर तिकडून आता पूर्णाजी छडीने मारतात आणि इकडून आता कल्पना सुद्धा याला प्रेमाने काळजीपोटी मारत असतात. त्यावर आता अर्जुन म्हणतो, अगो आजी लागते ना, काय करते? सायली आता रागातच चैतन्याकडे बघते आणि त्यानंतर अर्जुन आपल्या हाताचे बँडेज सुद्धा पटापट काढतो आणि म्हणतो, हे बघ हे बघ, मला काहीच झालं नाही आहे, मी तर मस्करी करत होतो फक्त. आणि आता प्रेक्षकांना आपल्याला एक फ्लॅशबॅक दाखवलं जातं की चैतन्य आता अर्जुनचे सगळं बँडेज वगैरे लावण्यात कारमध्ये मदत करत असतो. तर आता चैतन्य सांगत असतो, तुला नाही कळत का रे, हे केवढं रिस्की आहे. आणि आता तितक्यात सायलीचा फोन येत असतो. तर आता अर्जुन म्हणत असतो चैतन्याला उचलायचा नाही, अजिबात उचलायचा नाही, तिला चांगला शॉक बसला पाहिजे. तर चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन, केवढी घाबरली असेल ती, किती अति करतोय तू. तर अर्जुन म्हणतो, मी अति करतोय? अरे तुझी सायली वहिनी अति करते कधीपासून. अरे तर त्या महिपतने फक्त धमकी दिली आणि त्यात काय, तो धमकी तर देणारच आहे ना, म्हणून काय मी काय घाबरून आता घरी बसून राहू? त्यावर आता चैतन्य म्हणतो नाही, म्हणून असं ॲक्सिडेंटचं नाटक करायचं. त्यावर आता पुढे अर्जुन म्हणतो, कसं असतं ना, छोटा शॉक दिला की मोठी भीतीही निघून जाते आणि मग तिला सुद्धा कळेल की घाबरण्यात काहीही पॉईंट नाही. पुढे आता चैतन्य म्हणतो, आत्ता किती आवाज झाला माहिती आहे का तू मगाशी तो फोनवर सुरू असताना जेव्हा गाडी स्किड होण्याचा असा आवाज काढला ना, तिला काय वाटलं असेल आणि तिला तोच खरा वाटला असेल. अर्जुन म्हणतो, फॅन्टॅस्टिक, मला हेच हवं होतं. पुढे आता अर्जुन म्हणतो, ऐक ना, जेव्हा तिला कळेल की मला काहीही झालं नाही मग ती रिलॅक्स होईल, नाही तर रोज सकाळी आजसारखं ते ड्रामा करेल आणि ते मला नको आहे. आणि त्यानंतर आता अर्जुन ॲक्टिंग करू लागतो आणि आता हे सगळं काय ते घरी सांगू लागतो की असं असं प्लॅन केलं होतं म्हणून आम्ही आधी. तर आता हे ऐकून आता सगळ्यांना परत काळजी वाटू लागते अर्जुनची आणि अर्जुन हसत असतो. आणि प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो. प्रेक्षकांनो, कुठे जात आहे, उद्याचा भाग बघा की उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता प्रतिमाची डॉक्टर श्रद्धा घरी येणार आहे आणि त्यानंतर कुठल्या गोळ्या देताय तुम्ही हे ती विचारते. 250 mgच्याच गोळ्या देताय ना? तितक्यात आता ही सुमन म्हणते, हो हो लगेच देते. तर नागराज मध्ये पडतो आणि म्हणतो, थांबा थांबा मी देतो ना. आणि नागराज आता मनात म्हणतो, आता जर या डॉक्टरनी गोळ्या बघितल्या तर हिला लगेच कळेल ह्या खोट्या गोळ्या आहेत म्हणून आणि चुकीच्या गोळ्या देतोय म्हणून हिला. तिथे आता रविराज सुद्धा असतो प्रेक्षकांनो. आणि त्यानंतर इकडे आता दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन म्हणतो की माझ्या बायकोला तिच्या माहेरी तिने सगळ्यांना इन्व्हाइट केलं आहे, तिचा आश्रम त्यांना परत मिळाला आहे ना म्हणून. तर त्या सायली विचारते सगळ्यांना, तुम्ही सगळे याल ना? तर आता कल्पना म्हणते, अजिबात नाही, त्या आश्रमाशी ना तिथल्या माणसांशी माझा काहीही संबंध नाही आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो दुसरीकडे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन, सायली सगळेजण आता तिथे जाणार आहे आश्रमात आणि मधुभाऊ आणि कुसुम खूप खुश होतात. आणि नवीन प्रोमोमध्ये आपल्याला हे सुद्धा पाहायला मिळणार आहे की सगळेजण आता सायलीला सॉरी म्हणतात, म्हणजे पूर्णाजी, प्रताप, रविराज आणि तिथे प्रतिमा सुद्धा येते आणि तिला आता लहान तन्वीची ड्रॉइंग दिसते प्रेक्षकांनो. आणि मधुभाऊंना हे कळतं की हे तर सायलीने ड्रॉइंग काढले. तर बघूया प्रेक्षकांनो काय होणार आहे समोर. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका अशाच नवीन धमाकेदार एपिसोडसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.